मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय युद्धबंदी. आत्ताच ज्यावेळेला आपण सिंदूर या ऑपरेशनवरती भारताने जोरदाररित्या पाकिस्तानवरती हमला दिला आणि त्यावेळेला एक युद्धबंदी झाली आणि आपल्याला माहितीच आहे, ट्रम्प महाशयाने ही युद्धबंदी माझ्यामुळे झाली, ही युद्धबंदी माझ्यामुळे झाली अशी सगळीकडे बोंब ठोकायला सुरुवात केली. त्याला शांतीचं नोबल पारितोषिक पाहिजे होतं, पण भारताने मात्र अधिकृतरित्या सर्व प्लॅटफॉर्मवरती, सर्व सीमांवरती असं काही घडलंय हे नाकारलं आणि सरळ सांगितलं की तिकडनं आम्हाला विनंती आली पाकिस्तानच्या संबंधित अधिकाऱ्याकडनं आणि मग आमच्या इकडच्या अधिकाऱ्यांनी त्यावर निर्णय घेतला. मग आता प्रश्न येतो, युद्धबंदी म्हणजे काय? युद्धबंदी म्हणजे युद्ध थांबवणे, ज्यामध्ये जी बाजू आक्रमक कृती करत असते ती त्याला थांबवण्यास त्याला सहमत असते आणि ही सहमती वेगवेगळ्या कारणानिमित्त येऊ शकत असते. बहुतेकदा तिसऱ्या पक्षामुळे मध्यस्थीमुळे होते किंवा त्या देशाला एक स्पेसिफिक उद्दिष्ट साधायचं असतं. जसं भारताने सांगितलं की आम्हाला दहशतवाद्यांचे तळी उखडून लावायचे, दहशतवाद्यांच्या तळ्यांवरती त्यांनी हा हल्ला केला, उद्ध्वस्त केली आणि बाकी आम्हाला निर्दोष नागरिकांना आत्ता काही मारायचं ना, आमचा काही संबंध नाही ना, आम्ही काही युद्धातले देश नाही आहोत. त्यांनी काहीतरी आगळीक केली, जी आगळीक करणारी माणसं आहेत त्यांना आम्हाला मारायचं आणि त्यामुळे भारताने युद्धबंदी केली. त्यामुळे युद्धबंदी औपचारिकरित्या कराराचा भाग म्हणून घोषित केली जाऊ शकते, पण बऱ्याच वेळेला अन्य गोष्टींकरता सुद्धा युद्धबंदी केली जाते. आता बऱ्याच वेळेला कोणतरी एक असा तगडा मध्यस्थ येतो, तो म्हणतो बाबा तू युद्धबंदी कर, नाही का तुझी मी नाकाबंदी करीन. आणि त्या मोठ्या शक्तीला घाबरून किंवा संयुक्त राष्ट्र परिषद त्यांनी समजा ठराव पारित केला आणि एकूणच सगळ्या राष्ट्रांचा ठराव आपल्या विरुद्ध जाईल या एका भीतीपोटी युद्धबंदी डिक्लेअर होऊ शकते. आता युद्धबंदी अपेक्षित एक ठराविक पिरियड करताही असू शकते किंवा अनिश्चित काळासाठी असू शकते.
पण खास करून युद्धबंदी तात्काळ उद्दिष्ट हिंसाचार थांबवणं हे आहे. या हिंसाचार थांबवण्यामध्ये मूळ उद्दिष्ट वेगवेगळे असतात. एक म्हणजे अल्पकालीन मर्यादित गरजा पूर्ण करण्याकरता, म्हणजे मानवतावादी मदत, रेड क्रॉसची माणसं जात आहेत किंवा इतर काही सामाजिक संस्थांची माणसं तिकडे जी या युद्धामुळे एक प्रकारे ते उपाशी किंवा उपासमाराने मरण्याची शक्यता आहे, तर त्यांना अन्न देणं, पाणी देणं ह्याकरताच्या म्हणजे अगदी जीवनाला जगवण्यापुरताच्या गरजा या पूर्ण करण्याकरता मानवतावादी मदत करणं, औषधं देणं आणि यामध्ये संवादांनी एकमेकांमध्ये विसंवादात जो झालाय विसंवाद जो झालाय तो कमी करणं आणि शांततेने मार्ग काढणं याकरताचा प्रयत्न असू शकतो. काही वेळेला युद्धबंदीचं उद्दिष्ट फारच वेगळं असतं. ते म्हणजे एखाद्या राज्याला संघर्षात वरचढ ठरण्यासाठी, उदाहरणार्थ सैन्य पुन्हा सशस्त्र बनवणं आहे किंवा पुनर्रचित करणं आहे, त्या साईडला गेलेला एक सैन्याचा तुकडीचा भाग बटालियन या साईडला आणण्याकरताचा आवश्यक ती वेळ असेल, किंवा अचानकरित्या शत्रूवरती भलत्या ठिकाणी हल्ला करण्याकरता किंवा त्याला बेसावध ठेवण्याकरता असेल, युद्धबंदी केली जाऊ शकते. त्यामुळे सौदेबाजी अशा वेळेला जी अशी जी युद्धबंदी करून धोकाबाजी करतात त्यांच्याशी सौदाबाजी करायला समोरचा देश सहसा तयार होत नाही, कारण त्यांनी त्याची पत घालवली असते. आजचा विषय युद्धबंदीच्या संदर्भात होता आणि युद्धबंदी फक्त काय भारत पाकिस्तान आहे, पूर्वीच्या काळी सुद्धा राजे महाराजांच्या वेळी सुद्धा एकमेकांमध्ये युद्धबंदी करार व्हायचे किंवा याच्याही पलीकडे जाऊन जर तुझ्या राज्यावरती कोणी युद्ध केलं तर मी तुझ्या मदतीला जाईन इतपत आश्वासनही दिलं जायचं. आणि कधी कधी जो ज्याच्यावरती युद्धबंदी केल्यानंतर त्याला अंकित केलेला पण कधी कधी देश असलेला असायचा, पण त्याच्याकडनं ठराविक सारा त्यांना दिला जायचा. बाकी ते सार्वभौम असतील पण सारा म्हणजे तुमच्यावरती आमचं कंट्रोल आहे, असाही प्रकार युद्धबंदीच्या अखेरीस होऊ शकत असायचा. तर अनेक कारण आहेत, पण युद्धबंदी हा फार मोठा विषय कमी शब्दामध्ये तुमच्यासमोर मी मांडला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.